तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Short सर्किटमुळे घराला आग, जीवनोपयोगी साहित्य जळून खाक, मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणारे कुटुंब उघड्यावर. बाळापूर तालुक्यातील कोळसा गावात राहणाऱ्या पद्माबाई विजयसिंह डाबेराव यांच्या घराला दिनांक 16 सप्टेंबरच्या रात्री शॉर्ट सर्किटमुळे आग लागून घरातील जीवनोपयोगी वस्तूंची पूर्णपणे राख रांगोळी झाली आहे. रात्री 2 ते 3 वाजेदरम्यान मुसळधार पाऊस व विजेच्या कडकडाटामुळे घरामध्ये शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान या दुर्घटनेमध्ये घरातील सर्व सामान जळून खाक झाले असून मात्र सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पद्माबाई डाबेराव ह्या एकट्याच या घरात राहतात. दुर्घटनेच्या दिवशी त्या आपल्या मुलीच्या घरी मुक्कामी गेल्या होत्या. त्यांच्या पतीचे काही वर्षापूर्वी निधन झाले असून त्यांना मुलगा पण नाही. मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या या शेतमजूर महिलेची यामुळे मोठी आर्थिक हानी झाली असून नुकसानग्रस्त महिलेला तात्काळ आर्थिक मदतीची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता अब्दुल साबीर, कोळसा.
पद्माबाई डाबेराव, राहणार कोळसा, यांच्या घराला काल दिनांक 16/9 रोजी रात्री अचानक आग लागल्यामुळे त्यांच्या घरातील सर्व सामान, खाण्यापिण्याचे धान्य जळून खाक झाले. त्या काही कारणाने बाहेरगावी गेल्या होत्या, परंतु शेजारी पाजारी लोकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी ते आग विझवली, परंतु त्या आगीमध्ये त्या बाईचे फार मोठे नुकसान झाले. शासनाने त्यांना एक भरघोस मदत द्यावी अशी शासनाला त्या बाईच्या वतीने आम्ही विनंती करतो.
माझ्या मदतीला कोणीतरी या साहेब. माझ्या घरात पूर्ण आग लागली. पाण्यामुळे घरात शॉर्ट झाला, कपडे जळले, वाकड्या जळल्या, धान्य पण जळलं, भांडे पण जळले, काहीच नाही. कोणीतरी माझ्या मदतीला या, माझी मदत करा. हात जोडून माझी नम्र विनंती आहे.